हा, दमानी. एक कचरा मागं राहिला नाही पाहिजे. संत गाडगे बाबा अभियान आहे का नाही? दमानी दमानी दिसला पाहिजे कचरा गोळा करताना व्यवस्थित. पळा. अरे पानं कशाला ठेवलेत महागले? एका जागेवर टाका, एका जागेवर टाका, एका जागेवर डिग घाला, एका जागेवर डिग घाला, एका जागेवर, एका जागेवर डिग घाला, डिग एका जागेवर घाला. इकडे तिथे टाका डिग एका एका जागेवर. हा, तिथं नाही, तिथं नाही, तिथे पलीकडे पलीकडे केला डिग, पलीकडे केलाय, पलीकडे एका जागेवर केलाय. एका जागेवर टाका, एका जागेवर. एक कागद दिसला नाही पाहिजे. हो नग काम. हा हा घे बकेट काढून, मारलं बकेट काढून घे. निघलं का सगळं? आणि इकडं बकेट भरून घे त्या कचऱ्याने. देव टाका त्याच्यात कचरा. दमाने पांगू नका.
कचरा सांडू नका.